या वेबसाईटवर आपल्याला अर्ज करता येईल. ह्या अर्ज केल्यानंतर आपल्याला 20 लाखापासून 1 करोडपर्यंत हजार याप्रमाणे अनुदान दिले जाते. तर एकूण 15 गावे आहेत. तर 15 गावात उंदरी, वाटखेड, पिंपरीदुर्ग, वारणा, राळेगाव, आष्टा, आष्टोना, खैरी, रिधोरा, पिंपरी, एकलारा, पळसकुंड, वरद, भाम आणि रामतीर्थ अशी गावे आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ पशुसंवर्धन विभागामार्फत नागरिकांना अनेक योजनेचा लाभ मिळाला. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजला दिली माहिती. लिंपी आजारामुळे बैल, म्हैस, गाय, शेळी दगावल्यास मिळते मदत. जागृत महाराष्ट्र न्यूज सदैव हे जनतेच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देते. जनतेचे अत्यावश्यक प्रश्न शासन दरबारी मांडत असते. सरकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत मिळत आहे की नाही याचा पाठपुरावा करीत असते. अशा प्रकारे जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांनी पूर्ण महाराष्ट्रात पशुसंवर्धन विभागामार्फत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या योजना, पशुवैद्यकीय संख्या, शेतकऱ्यांना योजनेचा होणारा लाभ याचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना जागृत करण्याचे काम सुरू केले आहे. आमचे प्रतिनिधी मिलिंद धनवीज यांनी राळेगाव तालुक्यातील पशुसंवर्धन विभागातील अधिकारी पशुवैद्यकीय यांच्याकडून घेतलेली माहिती. सदर योजनेचा लाभ तुम्हाला झाला जर नसेल, तुमची फसवणूक झाली असेल तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधावा.
कधीपासून रुजू झालेले आहात आपल्या या पदावरती?
नमस्कार, मी डॉक्टर सुरेंद्र हाडोळे, पशुधन विकास अधिकारी विस्तार. तर मी डॉक्टर सुरेंद्र हाडोळे, पशुधन विकास अधिकारी विस्तार इथे 1 वर्षापासून कार्यरत आहे आणि आपल्या इथे एकूण 4 पदे पशुधन विकास अधिकारीची मंजूर आहेत. त्यापैकी फक्त 2 पदे भरलेली आहेत पशुधन विकास अधिकारी विस्तार सह, आणि सहाय्यक पशुधन विकास अधिकाऱ्याचं एक पद आहे, ते पण भरलेलं आहे प्रतिनियुक्तीवर. त्यानंतर एकूण पशुधन पर्यवेक्षकाची 8 पदे आहेत. 8 पदापैकी फक्त 2 पदे भरलेली आहेत, पैकी 6 पदे रिक्त आहेत.
सर, माझा दुसरा प्रश्न आहे, तालुक्यात बैल, म्हैस, गाय, शेळी संख्या किती आहे?
तर आपण जे विचारलं त्यानुसार आपल्याकडे गाय वर्ग 31,527, म्हैस वर्ग 2,361 असं एकूण गाय वर्ग आणि म्हैस वर्गाचं 33,888 पशुधन व मेंढ्या 3,232, शेळ्या 20,021 असे एकूण 33,901 आणि टोटल जर केलं तर 67,789 पशुधन तालुक्यात आहे.
बरोबर. सर, राष्ट्रीय पशुधन योजना अंतर्गत कडबा कटर किती शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या गावात वाटप करण्यात आलेले आहे?
या 3 वर्षापासून वाटप करण्यात आलेले नाही.
सर, गेल्या 2-3 वर्षात पशुवैद्यकीय दवाखाने किती दुरुस्ती व नवीन निर्माण करण्यात आलेले आहे?
तर नवीन निर्माण कुठलाही झालेला नाही, तर दुरुस्तीमध्ये एक 2 दवाखान्याची करण्यात आलेली आहे, एक वरद आणि राळेगाव.
गेल्या 2 वर्षात पशुवैद्यकीय दवाखान्यात संस्थांना किती औषध पुरवठा करण्यात आलेला आहे?
गेल्या 2 वर्षात आपल्या 9ही संस्थांना औषधी पुरवठा करण्यात आलेला आहे. पैकी 22-23 मध्ये 21 प्रकारचे ॲटम होते आणि 21-22 मध्ये 9 प्रकारचे ॲटम.
अच्छा. दुभत्या जनावरांना खाद्य उपलब्धतेसाठी सुधारणा कार्यक्रम काय आहे?
दुभत्या जनावरांना सुधारणा कार्यक्रम म्हणजे खाद्यासाठी, तर खाद्य म्हणून असं स्पेसिफिक असं खाद्य म्हणून दिल्या जात नाही, पण वैरण विकास कार्यक्रमांतर्गत मका, ज्वारी, न्यूट्रीफीड, थोम इत्यादी लागवडीकरिता दिल्या जातात व त्यापासून निर्माण होणारा चारा पशूंना चारा करता खाद्य म्हणून वापर केला जातो.
पशुसंवर्धनासाठी प्रदर्शन व प्रचार कार्यक्रम गेल्या 3 वर्षात किती घेण्यात आले होते? सदर कार्यक्रमात किती निधी खर्च केला आहे?
तर पशुसंवर्धनासाठी प्रदर्शन व प्रचार कार्यक्रम गेल्या 3 वर्षात तालुका स्तरावर एकही घेण्यात आलेला नाही.
एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम संदर्भात काही शेतकऱ्यांना माहिती द्याल का?
हो, निश्चितच. तर एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रमाअंतर्गत आपण पशुपालकांना DOC म्हणजे एक दिवसीय पिल्ले, कुक्कुट गट पिल्ले दिले जातात आणि त्यानंतर तलंगा दिल्या जातात, 25 अधिक 25 माद्या आणि 3 नर याप्रमाणे. तर एक दिवसीय कुक्कुट गटामध्ये 8,000 रुपये एकूण त्याची हे आहे कास्ट आणि त्यापैकी 2,000चे पिलं दिल्या जातात, 3,000 रुपयाचं खाद्य दिल्या जाते आणि त्या 3,000 रुपयाचा खुराडा दिला जातो. तसंच तलंगा गटमध्ये 3,000 रुपयात त्यांना 25 माद्या आणि 3 नर दिल्या जातात.
सर, कामधेनू दत्तक ग्राम योजनेचा लाभ आपल्या तालुक्यात किती शेतकऱ्यांनी घेतला आहे?
तर आपण जी माहिती विचारत आहात तर ती या 3 वर्षात कामधेनू दत्तक ग्राम योजना सुरू नाही आहे.
वार्षिक अनुसूचित जाती उपाययोजना SCP अंतर्गत तालुक्यात किती शेळी दुधाळ जनावरांचे वाटप करण्यात आले व ते कोणकोणत्या गावात करण्यात आले?
तर गावांची यादी जर म्हटलं तर ती खूप लांब होईल, त्यामुळं मी फक्त किती शेळी गट वाटण्यात आले एवढं तुम्हाला सविस्तर मी सांगू शकतो. तर सन 21-22 मध्ये 7 शेळी गट, 2020-21 मध्ये 29 शेळी गट आणि 19-20 मध्ये 4 दुधाळ गट आणि 19-20 मध्ये 22 शेळी गट याप्रमाणे आपण वाटप केलेलं आहे.
सर, एक प्रश्न अजून आहे. वैरण विकास कार्यक्रम योजनेचा लाभ तालुक्यातील किती शेतकऱ्यांनी घेतला आहे?
वैरण विकास कार्यक्रमांतर्गत योजनेचा लाभ तालुक्यात 256 लोकांनी घेतलेला आहे. तर यात आपण मका, ज्वारी, न्यूट्रीफीड आणि थोम इत्यादी गोष्टी देतो.
अच्छा. लंपी आजारामुळे किती जनावरे दगावली आहेत, त्यांना आर्थिक मदत किती मिळाली आहे, गावानुसार आकडेवारी याबद्दल आपण काय सांगाल?
तर लंपी आजारामुळे आपल्या तालुक्यात, राळेगाव तालुक्यात एकूण 2 वर्षात 22-23 आणि 23-24 मध्ये एकूण 19 जनावरे दगावलेली आहेत. तर त्यात गाय वर्गाला 30, गाईला 30,000, बैलाला 25,000 आणि वासरांना 16,000 याप्रमाणे अनुदान दिले जाते. तर एकूण 15 गावे आहेत. तर 15 गावात उंदरी, वाटखेड, पिंपरीदुर्ग, वारणा, राळेगाव, आष्टा, आष्टोना, खैरी, रिधोरा, पिंपरी, एकलारा, पळसकुंड, वरद, भाम आणि रामतीर्थ अशी गावे आहेत.
आपला दवाखाना दररोज किती वेळ वाजता, म्हणजे कोणत्या टायमामध्ये सुरू होतो?
तर आधी 7 ते 12 आणि 4 ते 6 अशी टायमिंग होती. त्यानंतर गेल्या 2 वर्षात टायमिंग चेंज झालेले आहेत. तर 9 ते 1 आणि 1:30 ते 4, 4:30पर्यंत हा दैनंदिन वेळ आहे दवाखान्याची. सध्या स्थितीत आपल्याकडे NLM म्हणून एक योजना चालू आहे, राष्ट्रीय पशुधन अभियान. तर या योजनेत आपल्याला ऑनलाईनच अर्ज करायचे आहेत आणि ही योजना खरोखर पारदर्शक आणि खूप चांगली योजना आहे. तर यात एक हे आहे httphww.nlm.udaymitra.in या वेबसाईटवर आपल्याला अर्ज करता येईल. ह्या अर्ज केल्यानंतर आपल्याला 20 लाखापासून 1 करोडपर्यंत ही स्कीम आहे आणि या स्कीममध्ये सरसकट सर्वांना 50% सबसिडी दिल्या जाते.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.